नमस्कार, मी डॉक्टर उदय दशरथ भोसले, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, तालुका लघु पशुसंवर पशुसर्व चिकित्सालय कराड. सध्या जे कराडमध्ये सव्वीस ते तीस तारखे तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये विसावे यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शन चालू आहे. आज त्याच पशु पक्षी प्रदर्शनाचा आज पहिला दिव तिसरा दिवस आहे. आज प दुधाळ जनावरं तसेच गाई, म्हशी आणि बै बैलवर्ग याचं आपल्या इथे स्पर्धा आयोजित केल्या होत्या. त्याच्यामध्ये एकूण ऐंशी जनावरांनी भाग घेतला आणि तेरा गटामध्ये मिळून दत्तात्रय जाधव यांना चॅम्पियन ऑफ the show, यांच्या बैलाला चॅम्पियन ऑफ the show असं घोषित करण्यात आलेलं आहे. यामध्ये साधारण सांगली, कोल्हापूर आणि सातारा या तीन जिल्ह्यातील प पशुपालकांनी भाग घेतला. आणि उद्या व तसेच उद्या एक दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी आपल्याकडे श्वान प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि परवा आणि या प्रदर्शनाचा शेवटचा दिवस याच्यामध्ये आपण पक्षी, कुक्कुट पक्षी तसेच पक्षीवर्गातील इतर आणि शेळी मेंढी गट याचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी यामार्फत मी सर्वांना आव पशु पशुपालक जे असतील किंवा श्वानप्रेमी असतील तथा पक्षी पक्षी पा असतील, शा शेळी मेंढी पालक असतील यांना आव्हान आवाहन करतो की यांनी जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये सहभागी घ्यावा, नोंदवावा. तसेच हे प्र हे प्रदर्शन यशस्वी होण्यामध्ये ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्व संचालक मंडळाचं तसेच पशुसंवर्धन विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचं, माझ्या क सहकाऱ्यांचं आणि कर्मचाऱ्यांनी जो हातभार लावला त्यांचं सर्वांचं आभार मानतो आणि करतो.